मुन्नी जे आहे, मी फक्त मुन्नीच्या बाबतीत एकच सांगतो की मुन्नी ही महिला भगिनी वगैरे नाही, ही राष्ट्रवादीतली मुन्नी ही पुरुष आहे. आणि मी जे बोललोय त्या मुन्नीला शंभर टक्के कळालेलं आहे, फक्त ती बाहेर आलेली नाही. मुन्नीने बाहेर येऊ द्या. मग
मुन्नी काय काय करते?
म्हणजे मुन्नी बदनाम होणे याची दक्षता तुम्ही घेताय का?
मुन्नी बदनाम झालेली अगोदरच. मुन्नी बदनाम हो गई डार्लिंग तेरे लिए.
मुन्नी काय काय लफडे करते?
जितेंद्र.
ती डार्लिंग जी आहे त्याच्यासाठी मी पूर्णपणे मुन्नी बदनाम झालेली आहे.
एक मिनिट. मुन्नी काय काय करते? मुन्नीचे काय लफडे आहेत, काय सांगाल?
मुन्नीचे सगळे लफडे, सगळे सुपडे सगळं माझ्याकडे आहे. मुन्नीला एकदा बोलू द्या.
अण्णा, तुम्ही शरद पवार, शरद अजितदादांना भेटलात तेव्हा जितेंद्र आव्हाड म्हटले की युद्ध सुरू असताना शत्रू पक्षाच्या सरदाराला भेटायचं नसतं.
हो, नाही असं नाही, त्यांच्याकडे माझं वेगळं काम होतं. अजितदादा आणि माझे वेगळे संबंध आहेत. सरदार आहेत ते हेड आहेत आणि त्यांच्याकडे एकच हे एवढा विषय नाही, दुसरा एक विषय घेऊन मी गेलो होतो. हे जे ज्ञानराधा, जिजाऊ मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेट, राजस्थानी मल्टीस्टेटचं वाटोळं कोणी केलंय? ह्या आकानीच केलंय. आका आणि त्यांच्या आका दोघांनी मिळून लोकांना कर्ज मोठ्या प्रमाणावरती त्यात दिले आणि नंतर बँक बुडाली, बँक बुडाली म्हणून यांनीच वारडा केला. त्याच्यामुळे ते बिचारा भैयानी मातीत गेला ना, जेला ते आता.
अण्णा, लक्ष्मण हाकेंनी काल तुमच्यावर आरोप केले, ते म्हणाले की राम मंदिराचा सातबारा महसूल मंत्री असताना पडलेली.
हे बघा, मला ऐका, हाके साहेबांच्या वरती मला काही बोलायचं नाही. मी आधीच सांगितलं, इतर डायव्हर्सिफिकेशनचा हा प्रकार आहे.
अमोल मिटकरी देखील
ऐका, अमोल मिटकरी, हाके यांच्यावरती मला बोलायचं नाही, कारण संतोष देशमुख यांच्या हत्येवरचा हा जो फोकस आहे हा डायव्हर्ट करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.
अण्णा, आरोप केलाय, तुम्ही राजकारण करताय.
त्यांच्या त्यांच्यावरती बोलायला माझ्याकडे भरपूर माणसं आहेत, ते माणसं नाही.
कार्ड रिचार्ज कोणते आहेत?
कार्ड ओळखून घ्या, ओळखून घ्या.
बरं, ते एक डेला रिसॉर्टचा काय विषय आहे? अण्णा, अण्णा, एवढं एवढं
डेला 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 रिसॉर्ट, डेला रिसॉर्टला, डेला रिसॉर्टला,
अण्णा, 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 कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा, अण्णा, कॅमेरा.
डेला रिसॉर्टला एक वर्षाच्या पूर्वी दहा ते पंधरा दिवस कोण लोक आठ दिवस अगोदर थांबून होते याची चौकशी घेऊन यावी.
मोबाईल, मोबाईल.